मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललोय आपण थोडासा बाहेर फिरायला. तर आपले दोन मित्र येतात आता, त्यांचा वेट करू. बघू आता समोर दाखवतो गाईस. कंटिन्यू ब्लॉगमध्ये बघत राहा आणि लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर चला गाईज, आपण कंटिन्यू करू हा ब्लॉग. फायनली पेट्रोल टाकून झालाय आमचा. चलो लाव त्याला बस. गाईज, आता अथर्व आणि मी चाललोय, कारण की आमचा अजून एक मित्र होता, त्याचा कॅन्सल झालंय, कारण की थोडासा इश्यूमुळे कॅन्सल झालाय. आता आम्ही चाललोय दोघंच. लोकेशन वरती पोहोचल्यावर तुम्हाला दाखवू गाईज. इथं तुम्ही बघून घ्या फक्त, येऊ कसला खतरनाक इकडचा. पायना खतरनाक होता गाईज, वाचलो. आमच्या ड्रायव्हर पॅक झाला, पॅक खूप मोठा होता तो. नशीब त्याला पण काय नाही झाला आणि आम्हाला पण काय नाही. दर्शन झाले. चला गाईस, भेटू समोर. गाईस, थोडासा दुकानावर ना काहीतरी घेऊ र खायला. तिकडं भाई मस्त खायला मजा वाटतंय. इथं दुकान बिकान आहे, थांब, इथं दुकान आहे बघ. काहीतरी घेऊ इथं दुकानावर आणि मस्त जाऊ समोर. पाणी बॉटल नाही, थंडा वगैरे काहीतरी घेऊ. तर दुकानावर आलोय, थंडा वगैरे घेतले दुकानावर ना. आता चाललोय मस्त, चिप्स वगैरे सगळ्या गोष्टी घेतले. फायनली गार्डन पोहोचलोय आता आम्ही. गेट बंद वाटतंय पण थांबवा तर नाही, गेट उघडा आहे, उघडा आहे. येताना तर भाई दर्शन तर झाले, पण इथं पण थोडासा दर्शन करून घेऊ. बघू शकता पोहोचलोय आम्ही आता इथं. दर्शन वगैरे घेऊ आणि मग जाऊ समोर. अजून लोकेशन आपला लांब आहे. दर कुठं पण जाताना ना दर्शन घेऊन जायचं गाईस. बघा अजून एक लोकेशन दाखवतो. चाललोय आता खाली. कपडे घेऊन नाही आलो र, नाही तर ना भाई तर फुल एन्जॉय करून गेलो असतो.
ही डिक्कीत बरमुडा आहे.
हाय तो कोणाला होईल पण. काही इथे एक कपल पण आहे, बघू शकता तुम्ही. इकडे जास्त करून कपलच येतात, पण आम्ही ना पोरं पोरं येत आहो. हे बघा कपल कसली. काही खोललंय आहे पाणी हो. अजून समोर दाखवायचे येऊ, चला काही समोर भेटू. निघलोय आम्ही इथनं. इथं पण एवढं भारी लोकेशन नाही, समोर लय भारी भारी आहे, समोर दाखवतो. तर चला गाईस आता निघू.
वड.
ब्लॉगरला गाडी वाढायला लावतात, काय बोलू यार पोरांना. थांब टोकशील. चलो सुसाट जाएंगे गाईस. फार्म हाऊस पण लय खतरनाक खतरनाक आहे. मी तर माझ्या मित्रांना सांगतो, नेक्स्ट आपला जो दुसरा फार्म हाऊस असेल ना तर इकडंच भाई बुक करू, कारण की इकडं लोकेशन पण भारी आहे आणि फिरायसारखं पण भारी आहे. तर पोरांना बोलून बघतो गाईस, बघू काय बोलतात. तर प्लॅनिंग झाले तर इकडेच फार्म हाऊस घेऊ आम्ही. तर ह्या बारशीला बघून जाऊ, नेक्स्ट टायमिंगला डायरेक्ट बुक करू. फायनली लोकेशन वरती पोहोचलोय आम्ही. हे इथं कसं कापायचे का सर्व गाईस, आम्हाला केस पण कापायचे होते दोघाला. बघू आता आपण पनवेलला गेल्यावरच केस कापू. जाऊ दे समोर, समोर नाही जाणार, इथं लावू गाडी. आता इथनं मस्त जाऊ आतमध्ये. गाईस इथं मला माझे फॅन्स लोक भेटलेत.
तो क्या नाचू मैं? <laughs>
तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटतं माझा ब्लॉग?
एकदम भारी.
भारी वाटतं ना?
हा, दररोज.
बघता ना तुम्ही ब्लॉग? भाई फॅन्स लोक भेटले तिथं, तर चला यांना पण थोडीशी मजा करू आणि आपण पण मजा करू. तसं तर आम्ही थंडा वगैरे आणलंय, आम्ही आता पाच जण झालो, तर सगळे मिळून मस्त थंडा वगैरे पिऊ. आणि इकडे बघा यांची एन्जॉय चालू आहे, करा फुल एन्जॉय. सेल्फी वगैरे घेताना आम्ही पण घेऊ. गाईस पाण्यातनं चाललोय, आई शपथ.
चला हळू या. ये पाणी लय फॉसे आहेत ना. आलो फायनली, खतरनाक आहे. फायनली लोकेशन वरती पोहोचलो. एक काम करतो मी, माझे चप्पल काढून घेतो आधी, कारण की आपले चप्पल जातील पाण्यात ना खाली. चप्पल बघा गाईस, लेवल
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
लेवलचे चप्पल घालतो आपण. ये ये तू पण ये. येतान पोरं पण येतान काहीच पोरं भेतान. ये नको भेऊ, ये तू गेला ना तरी पण मी तुला आनंद घे. छोटे छोटे पोरं आहेत, फॅन्स आहेत आपले, कायच विषय नाही. ये हलू ये. फायनली एक आला, येवाला. अरे चप्पल चप्पल चप्पल, भाईची चप्पल गेली, भाईची चप्पल गेली. गाईस नाही जाऊ देणार, घे.
Thank you thank you.
चालेल चालेल, मग तिथं चप्पल काढून ठेव, मी ठेवले बघ तिथं, तिथं ठेव. ये भाई. अथर्वची तरा बघा गाईस, त्याच्या हातात थम्सअप वगैरे, त्याला येता येणार नाही याच्या समोर. थांबा गाईस, आपण तर भिजलो एका खालती. सामान वगैरे घेऊ आपला, थंडा वगैरे, चिप्स वगैरे आणलेत, ते घेतले सामान. मस्त आहे बघा गाईस, मस्त पाणी आणि थंडा आणि चिप्स, ही मजा खरी आहे. ठेवलं इथं थम्सअप, हम्म चिप्स वगैरे पण घ्या. घे रे ना, घे भाई घे. ये तू नाही पेत, घे. अरे घे रे, लाजू नको. आता सर्दी झाले गाईस, फॅन्स लोक आहेत तरी पण शेवा बघा. असं ब्लॉगर भेटेल का भाई कुठं तुम्हाला? भेटेल भाई?
नाही भेटणार.
नाही नाही.
Thanks. Love you.
असा असतो गाईस. यांच्यासोबत थोडीशी मस्त मजा वगैरे करू. आपण फोन टाकत होता गाईस, फोन टाकते भाई डायरेक्ट पाण्यात. त्यांची जशी एन्जॉय चालू आहे, पण काय करणार, कपडेच घेऊन नाही आलो. चांगला वाटतंय रे पण इकडं थोडासा माइंड फ्री होतो गाईस. इकडं आले ना कसा थोडा चांगला वाटतो. ये तिकडे पाणी खोल असेल, जास्त लांब नका जाऊ, इथं अलीकडे थांबा. ठीक आहे बघा, पोरं जातात तिकडं, तरी पण त्यांना बोलले जास्त आतमध्ये जाऊ नका, कारण की पाणी आपल्याला माहित नाही ना किती खोल आहे आणि किती खोल नाही. तर चला काय
विवो व्ही फिफ्टी ही आहे बघा आता.
पाण्यामध्ये चेक करूया.
गाईज बघू शकता तुम्ही, भाईनी ट्राय केलंय. फोन बघा लॅक मारत नाही, कायच होत नाही. फोन एकदम टकाटक आहे. फोन पण भारी आहे, सगळ्या क्वालिटी वगैरे पण भारी दिलंय. आणि आपल्या फॅन्सनी ट्राय केलंय याच्याबद्दल भाई तो आता यो वाल्याला परमिशन करून देतोय.
अरे कहना क्या चाहते हो?
चला गाईस ट्राय केला, अजून नेक्स्ट काहीतरी करू आपण, तर भेटू समोर. सीन असं आहे, भाई बोलतो मी योचा फोन टाकू शकतो तर तू तुझा आयफोन का नाही टाकू शकत पाण्यात? तर गाईज आता ह्यो बोलला म्हणजे करणंच आहे. तर आपण एक काम करू, इज्जतीचा सवाल आहे, आयफोन पाण्यात टाकून बघू चालतं का.
चालू कॅमेरा टाक.
गाईज फायनली टाकलोय आम्ही पाण्यात, बघू आता काय होतंय. लागले भाईची इच्छा होती पूर्ण झाली. भाई कसं वाटतंय तुला? आयफोन पण पाण्यात टाकून आपण ट्राय केला, बघू.
एकदम चांगलं.
गाईज चाललोय आता आम्ही घरी, कारण की खूप एन्जॉय केला. एन्जॉय करायसारखं काय झाला नाही, फक्त दाखवलंय मी, कारण की कपडे वगैरे नव्हता. आणि पाऊस पण लय खतरनाक येतोय आता इकडं, बघू शकता पाण्यात चाललोय गाईस. तर चला आता गाईस निघू. ते पोरं पण गेलेत. काय बोलता भाई, हे पण आलेत फिरायला, बघू शकता. एन्जॉय करा. पण पॅन्ट वगैरे घेऊन आले का
गाडीच्या काचा बी मार.
गाईस? कसं वाटलं ब्लॉग कमेंट मध्ये नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका गाईस. आता भाई गाडी मी घेतो, आता गाडी तू नको घेऊ, गाडी गाईस आता मी घेतो, कारण की कसा पाऊस पण येतोय, फटाफट निघू, टाइमपास नको. तर गाईस कसा वाटला नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका गाईस. गाईस हे बघा स्टँड करतोय. हा अरे भाई अँकल बोलतोय उसको, फक्त पळवतोय. तर चला गाईस चालवतो गाडी मी, निघू आता. ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. तर बाय बाय गाईस.